शिक्षण सप्ताह अंतर्गत आज दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी पायाभूत संख्याज्ञान हा दिवस आपण साजरा करणार आहोत. त्यासाठी या दिवसाची सुरुवात निपुण भारत या प्रतिज्ञेने करणार आहोत. सर्वांनी हात समोर घ्या आणि माझ्या पाठीमागं तुम्ही ही प्रतिज्ञा म्हणायची आहे. आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक.
73, 74, 31, 32, 33, 50, 51, 94, 95, 96, 34, 35, 36, 94, 95, 96, 97 आणि 99. 568, 568, 856.
पण आपण एक खेळ खेळायचो बघा, तळ्यात मळ्यात लहानपणी जे आपण खेळतोय. आता तळ्यात मळ्यात न खेळता गणिती खेळ खेळायचा आहे. तळ्यात म्हटलं की तुम्ही काय करता, आतमध्ये येता, आणि मळ्यात म्हटल्यावर मळ्यात बाहेर येता, का मळ्यात म्हटल्यावर पुढे येता? येस. मग परंतु आता मी तळ्यात म्हणणार नाही, तळ्यात म्हणणार नाही, तर मी संख्या सांगणार आहे. तळ्यात काय करायचं, समसंख्या असतील तर तळ्यात उडी मारायची, विषम संख्या असतील तर मळ्यात उडी मारायची. येस, समसंख्या माहिती आहे, जे चुकल तो आउट. येस, सुरू. एकच मिनिट. 4, 5, 2, 6. चला आउट येता. 5 5 5. चला चला तुम्ही चौघे आउट. चला तुम्ही चौघे आउट. चलो थांबा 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 थांबा. चल चिमे इकडं, चल इकडं. तुम्ही ऐका ना. किती झालं मग? 6. आता काय करणार? ती कडा किती? शिरोबिंदू सांगा अगोदर.
1, 2, 3, 4, 5, 6.
छान, गुड. कडा सांग, कडा.
1, 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.